देशासाठी झगडणाऱ्या हुतात्म्यांना मी त्रिवार नमन करतो आणि त्यांच्या पवित्र स्मृतीस आपणा सर्वांच्या साक्षीने एक मानाचा मुजरा देतो. आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयामध्ये बोरगाव येथील विविध कार्यकर्त्यांचा आज आपल्या सर्वांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश होणार आहे आणि या पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत असताना उपस्थित असलेले व्यासपीठावरील आपल्या कर्जत खालापूरचे नेतृत्व दोन हजार चोवीसचे फिक्स आमदार मान्य श्री सुधाकर भाऊ घारे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश कमिटीचे सरचिटणीस मान्य श्री भरतभाई भगत, राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्ह्याचे सरचिटणीस मान्य श्री प्रकाशभाऊ पालकर, त्याचप्रमाणे कर्जत तालुका महिला अध्यक्षा आमच्या रंजनिता रंजनाताई धुळे, त्याचप्रमाणे कर्जत खालापूर मतदारसंघाचे उपाध्यक्ष मान्य श्री अरुणदादा कराळे, त्याचप्रमाणे ओबीसी सेलचे अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आमचे मित्र सरफराजजी टिवाळे साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि आमच्या सुधाकर भाऊंचे मुख्य आधारस्तंभ आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मधुकर भाऊ घारे, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय पदाधिकारी आणि समोर बसलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बोरगावमधील सर्वच माझे मित्र, मान्यवर पदाधिकारी, त्याचप्रमाणे कर्जतमधील सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आज आपण या ठिकाणी या पक्ष सोहळ्या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि पक्षप्रवेश सोहळ्याला सुरुवात करण्यापूर्वी मी व्यासपीठावरील मान्यवरांना या ठिकाणी आपणा सर्वांस मार्गदर्शन करण्यासाठी विनंती करतो. मान्य श्री भरतभाई भगत या ठिकाणी आपणा सर्वांना मार्गदर्शन करतील.
देशाच्या स्वातंत्र्याचा आजचा हा स्वातंत्र्य दिवस, हा दिवस आपल्या सर्वांना पाहण्यासाठी कर्जत तालुक्याला दैदिप्यमान इतिहास आहे. कर्जत तालुक्यातील देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान पत्करलेले शहीद भाई कोतवाल, शहीद हिराजी पाटील, त्यांचे सारे सहकारी यांना विनम्रपणे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते सुधाकर शेठ घारे, या ठिकाणी उपस्थित पालकर दादा, रंजनाताई तात्या, या ठिकाणी उपस्थित असलेले अरुण कराळे, सरफराज तिवाले, भूषण पेमारे, कळंब जिल्हा परिषद वार्डचे उपाध्यक्ष प्रभाकर खळेकर आणि आपण उपस्थित असलेली सर्व मंडळी, आपल्या सर्वांना देखील सन्मानपूर्वक नमस्कार करतो. स्वातंत्र्याच्या दिवशी या ठिकाणी पक्षप्रवेश होत असताना हा निश्चित पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी एक आनंदाचा क्षण आहे आणि त्या आनंदाच्या क्षणामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी सहभागी होता आलं हे माझं परमभाग्य आहे. जे लोक पक्षामध्ये प्रवेश करतायत त्यांचं मनापासून स्वागत करत असताना मित्रांनो, आपल्याला एवढंच सांगेन की फार काळ काय उरला नाही, फार जवळच्या अंतरामध्ये विधानसभेची निवडणूक या ठिकाणी होईल आणि या विधानसभेवर निश्चित पद्धतीने खात्रीपूर्वक या मतदारसंघाचं नेतृत्व सुधाकर भाऊ करतील याची खात्री झाल्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघातील विविध गावातील, विविध पक्षातील, विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी सुधाकर भाऊंना बळकट करण्यासाठी, ताकद देण्यासाठी क्षणाक्षणाने दिवसागणिक या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करतायत. पक्ष या ठिकाणी मोठा होतोय आणि हा पक्ष मोठा होत असताना निश्चित पद्धतीने चार हात चार पाय काम करण्यासाठी वाढतायत, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय समाधानाची गोष्ट आहे. कार्यकर्त्यांची एक मोठी फौज सुदैवाने सुधाकर भाऊंच्या पाठीशी आहे. सुधाकर भाऊंनी ती स्वतःच्या कर्तृत्वाने कमावलेली आहे. सुधाकर भाऊंचं कर्तृत्व वय लहान जरी असेल तर कर्तृत्व त्यांचं फार मोठं आहे. योगायोगाने जिल्हा परिषद उपाध्यक्ष झाल्यावर मतदारसंघामधल्या जवळजवळ सगळ्या गावांच्या मध्ये विकासात्मक दृष्टिकोन ठेवून काही ना काही काम देण्याचा प्रयत्न त्या कालखंडामध्ये सुधाकर भाऊंनी केलेला आहे, याची जाण तिथले लोक ठेवत आहेत. मी आपल्याला या ठिकाणी सांगायला मागतो की योगायोगाने मी अंतरट गावामध्ये एका या अशाच बैठकीसाठी गेलो होतो आणि तिथल्या महिला आणि तिथले तरुण आणि तिथले पुरुष हे त्या ठिकाणी स्वतःच्या तोंडाने सांगत होते की सुधाकर भाऊ, तुम्ही आम्हाला एक प्रमा दिली, तुमची एक प्रमा आम्हाला अशी उपयोगी पडली की त्या दिवसापासून आमचं गाव पाणीमुक्त झालं, आमच्या गावातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला. असं प्रत्येक म्हणजे हे ऐकल्यावर निश्चित मनाला समाधान वाटतं की ह्या माणसाने चांगलं काम केलं.
मी कधीतरी अशा गावांच्या मध्ये गेलो की जिथे मला ऐकायला मिळालं की सुधा भाऊ तुमच्यामुळे माझ्या गावाला रस्ता मिळाला. कुठेतरी गेलो तिथे मला ऐकायला मिळालं सुधाकर भाऊ तुमच्यामुळे माझ्या गावातला एक माणूस आजारी होता, त्याच्या आजारपणामध्ये त्याच्या ऑपरेशनसाठी तुम्ही योग्य असा खर्च केला आणि त्याला त्या ठिकाणी जीवनदान देण्याचं काम केलं. सुधाकर भाऊ तुमच्या प्रयत्नाने माझा मुलगा कामाला लागला. सुधाकर भाऊ तुमच्या प्रयत्नाने माझ्या मुलाला नोकरी लागली. असे विविध गोष्टी सांगणारे लोक मला ऐकायला आणि पाहायला मिळतात. मग निश्चित पद्धतीने म्हणून मी वारंवार सांगतो की सुधाकर भाऊंनी त्यांचं जे काही काम आहे हे काम करत असताना त्या ठिकाणी कधी सुधाकर घारेंनी जात बघितली नाही, त्या ठिकाणी ना बघितला धर्म, ना बघितला पंथ, ना बघितला वर्ण, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी त्यांची यथायोग्य काम करणारा एक अतिशय होतकरू तरुण तरुण नेता या ठिकाणी उदयास आलाय. आणि हे उदयास आलेले नेतृत्व याच्या पाठीमागे निश्चित भगवंताचा अधिष्ठान असायलाच पाहिजे असा माझ्या मनामध्ये विश्वास आहे. मी संप्रदायाचं काम करतो, देवाची पूजा करतो, देवाला मानतो, देशाला मानतो, धर्माला मानतो. देव देश धर्म ज्याला कळतो तो माणूस निश्चित पद्धतीने चांगलं काय वाईट काय हे ठरवत असतो. ग्रामीण भागामध्ये फिरत असताना मी अनेक दिवस अनेक निवडणुका बघितल्या, अनेक निवडणुकांच्या मध्ये आपण त्या ठिकाणी कामही केलं. परंतु सुधाकर भाऊ मी तुमची स्तुती करतो अशातला प्रकार नाही, परंतु आम्ही ग्रामीण भागामध्ये शेवटच्या गावामध्ये जेव्हा जातो तिथला एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मोलमजुरी करणारा शेतमजूर त्याच्या तोंडातनं आम्हाला ऐकायला मिळतं की यावेळी काही झालं तरी चालेल पण सुधा घारे आमदार झाले पाहिजेत. हे जे काय वाक्य आहेत हे निश्चित पद्धतीने एक वातावरण तयार झालं. मी वारंवार बोलताना कधी कधी म्हणतो की एखादा ऋतू सुरू होतो त्या ऋतूला प्रत्येक वेळेला वसंत ऋतू आला की झाडांना पालवी येते, पावसाळा आला की थोडीशी हवा सुटते, आकाशामध्ये ढग येतात, असे विविध वातावरण निर्माण होतात. त्या पद्धतीने राजकीय क्षितिजावर एक वातावरण तयार झालं मित्रांनो. त्या वातावरणाचा तुम्ही आणि मी जर फायदा घेतला तर निश्चित पद्धतीने आपल्याला विजयापासून कोणीही रोखणार नाही. इतक्या चांगल्या पद्धतीचं वातावरण राजकीय या परिसरामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतं. सुधाकर भाऊंनी त्या ठिकाणी केलेली कामच त्या पद्धतीची आहेत. सुधाकर भाऊंच्या जिल्हा परिषद वार्डमध्ये आपण गेलो तर निश्चित पद्धतीने आपल्याला आनंद मिळेल की त्या जिल्हा परिषद वार्डमध्ये जी गावं आहेत त्या गावातल्या मला वाटतं घरटी एका माणसाला नोकरी देण्याचं काम केलंय. त्या ठिकाणी स्वतः एक सुंदर शाळा निर्माण केली, लोकांचा शिक्षणाचा प्रश्न सोडवलाय, नोकरी दिली, शिक्षण दिलं. त्या गावात त्या त्या परिसरामध्ये असणाऱ्या स्टेशन ठाकूरवाडीमध्ये जिथे गेले बहात्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही रस्ता नव्हता. सुधाभाऊंनी कुठली प्रमा दाखवून लोकांना खोटं फसवलं नाही, तर प्रत्यक्ष त्या ठिकाणी भोपाळमध्ये जाऊन त्याची जी काय आवश्यक परवानगी आहे ती परवानगी आणली, त्या गावाचा रस्ता केला, त्या गावाला पिण्याची पाण्याची सोय दिली. म्हणजे निवडणुकीमध्ये दिलेला शब्द सुधाकर घारेंनी पाळलाय, हा विश्वास देखील लोकांच्या मनामध्ये आहे. कर्जत तालुक्यामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न अतिशय मोठा आहे. मी वारंवार म्हणतो की पाण्याचा प्रश्न जर आता राज्यकर्ते किंवा विद्येक जे काही लोकप्रतिनिधी ते सोडू शकले नाही तर ते त्यांचं अपयश आहे, ते त्यांनी कबूल केलं पाहिजे खऱ्या अर्थाने मोठ्या मनाने. परंतु त्यांच्यामध्ये ती ती पात्रता नाही किंवा त्यांचं ते मन त्या पद्धतीचं नाही. माणूस मनामध्ये हे असलं पाहिजे की हे खरं आहे आणि हे खोटं आहे हे सांगण्याची क्षमता असणारी लोक, त्याच्यामध्ये मला सुधाकर घारे हे उजवे वाटतात की सुधाकर घारे आलेल्या माणसाला सांगतात हे तुझं काम होईल, हे तुझं काम होणार नाही, या कामासाठी मी प्रयत्न करेन, या काम तुझं मी मार्गी लावतो, असं तिथल्या तिथे निर्णय देणारा माझ्या आयुष्यात बघितलेला राजकीय का याच्यातला समाजकारणातला एकमेव माणूस ज्याचं नाव सुधाकर घारे आहे. हे सुधाकर घारे त्यांनीच कमवलं. आता आपल्याला करायचं आहे काय, निवडणुकीचा कालखंड जवळ येतोय, आपल्याला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत सुधाकर घारे पोहोचलेले आहेत तरी आपल्याला आणखी लोकांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून त्या घटकातील मतदारांना उद्याच्या निवडणुकीमध्ये सुधाकर घारेंच्या पारड्यामध्ये मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्याची किमया तुम्हाला मला साध्य करायची आहे. आता याच्यासाठी करायचं काहीच नाही, याच्यासाठी फक्त वाजवायचं आपलं तोंड. कधीतरी आमच्या वाडवडिलांची म्हण आहे की बोलणाऱ्याची आंबट खपतात. आपल्याला बोलायला पाहिजे, आपण बोललो पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे सुधाकर घारे कसे चांगले आहेत, पाणी पुरवतात, सुधाकर घारे कसे चांगले आहेत, त्या ठिकाणी कोरोना कालखंडामध्ये लोकांना धान्य पुरवलं. त्या ठिकाणी धान्य पुरवत असताना सुधाभाऊ मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की तुम्ही काय कुठल्या शासकीय गोडाऊनचा तांदूळ बिंदूळ आणून काय वाटलेले नाहीत, तुम्ही घामानं कष्टाने कमवलेल्या पैशाचं धान्य विकत घेऊन लोकांची भूक भागवण्याचं पवित्र काम तुम्ही केलेलं आहे. हे काय, हे तुमचं, हे जे काय तुमचं हे आहे कार्य आहे किंवा तुमचं कर्म आहे, ते कर्म आता कामाला लागलंय. कर्म एकदा कामाला लागलं की कोण त्याला थोपू शकत नाही. सुधाकर भाऊंचं कर्म कामाला लागलंय आणि म्हणून योगायोगाने सुधाकर भाऊ निवडणूक लढतील. राहिला प्रश्न निवडणुकीच्या तिकिटाचा, याचा त्याचा विचार आपण करायचा नाही. तो विचार सुधाकर घारे, मसूरकर साहेब, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय जी नेते मंडळी आहेत ती नेते मंडळी करतील. तुम्हाला मला एवढाच विश्वास द्यायचा आहे, मी या पक्षाचा एक घटक आहे, या पक्षाचा एक जबाबदार कार्यकर्ता आहे. मला विश्वास आहे की दोन हजार चोवीसला निवडणूक लागली की सुधाकर घारेची तिकीट कन्फर्म झालेली असेल, सुधाकर घारे अर्ज भरतील, तुम्ही आम्ही सगळे काम करू आणि दोन हजार चोवीसला सुधाकर भाऊ आपल्या समोर आपला स्वतःचा हक्काचा आमदार म्हणून आपल्याला पाहायला मिळेल. ती काळ, ती वेळ फार जवळ जवळ येत चाललेली आहे. उरलेला काळ कालखंड आहे, या कालखंडामध्ये अति वेगाने जलद गतीने आपण लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. जे कार्यकर्ते पक्षामध्ये येत आहेत मी त्यांना सांगेन, मीही वर्षभरापूर्वी सुधाकर भाऊंच्या बरोबर आलोय, मीही वेगळ्या पक्षात काम करत होतो. मला काय कुठं असं काय वाटलं नाही की सुधाकर भाऊ कोणाचा अपमान करतील. त्याच्यामुळे तुम्हालाही मान सन्मान मिळेल, तुमचीही कामं वेळच्या वेळी केली जातील. आता आपल्यामध्ये काही पद्धत आहे की इथे काम करत असताना कुठून कसं काय कसं ह्या सगळ्या स्थिर तुम्हाला गोष्टी आता कळतील. या ठिकाणी प्रोटोकॉल आहे, या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, या ठिकाणी पंचायत समितीचे अध्यक्ष आहेत, या ठिकाणी तालुक्याचे अध्यक्ष आहेत, विविध सेलचे अध्यक्ष आहेत. त्या सगळ्यांच्या माध्यमातून आपला शेवटचा नेता सुधाभाऊ घारे आहे आणि सुधाभाऊंच्याकडे आलेला माणूस विनाश होत नाही. मी तुमच्या माहितीसाठी एक उदाहरण माझ्या गावातलं देतो. माझ्या गावामध्ये देखील बूथ कमिटीची बैठक झाली. आमच्या गावातील एक गायकर कुटुंब आहे, ती महिला सुधा भावना त्या ठिकाणी भेटली आणि तिने विनंती केली, भाऊ माझ्या पतीचा डोळा काय व्यवस्थित नाहीये, त्याला डोळ्यामध्ये दिसत नाही, तर त्याला योग्य अशी ट्रीटमेंट करण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही. सुधा भाऊनी त्या ठिकाणी तिला शब्द दिला. मला वाटतं वार तो साधारण शुक्रवार होता, शनिवार रविवार सोमवार मंगळवार गेला, तो माणूस बुधवारी कर्जतला आला. बुधवारी त्याची तपासणी झाली, शुक्रवारी त्याची यशस्वी शस्त्रक्रिया झाली. आता चांगला डोळा त्याचा तयार झाला. त्याचा येणारा टोटली खर्च त्या दिवसाचा बत्तीस हजार रुपये होता. आज भाऊ भावाला बत्तीस रुपये द्यायला तयार नसतो, बत्तीस हजार रुपये अवसरातल्या माणसासाठी काम त्या ठिकाणी स्वतःचे खर्च करून त्याला नजर दिली. भाऊ परमेश्वराच्या चरणी तुमच्या डोळ्यांच्या मध्ये अशी ताकद येईल की ज्याच्याकडे तुमची नजर जाईल तो तो माणूस तुमचा होईल. इतकं पवित्र काम, इतकं चांगलं काम केलेलं आहे. निश्चित पद्धतीने माझा मला मला स्वतःच्या माझा माझ्या कर्मावर किंवा मी जे काय अनुभवतो त्याच्यावर विश्वास आहे की तुम्ही काय पेरताय तेच उगवताय. कारळं लावलं तर कारळं उगवणार, कलिंगड लावलं तर कलिंगड उगवणार, दुधी लावली तर दुधी उगवणार, काकडी लावली तर काकडी उगवणार. तुम्ही जे लोकांना नजर पेरले, कुणाची तहान भागवले, कुणाची भूक भागवले, परमेश्वर तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. हा आशीर्वाद.
तसेच आपले कर्जत तालुक्याची एक बुलंद तोफ बोलली जाते ना, तसे आपले भाई भरतभाई भगत, कारण त्यांना पहिल्यापासूनच एक बुलंद तोफ अशी भाषणासाठी बुलंद तोफच बोलता येते. त्यानंतर आपले प्रकाश भाऊ पालकर, त्यानंतर रंजनाताई धुळे, अरुणदादा कराळे, सरफराज तिवारे, त्याच्यानंतर आपले भाऊंचे भाऊ मधुभाऊ घारे. त्यानंतर आज पक्षप्रवेश आम्ही मी स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका उपाध्यक्ष म्हणून काम केलं. काम करत असताना कुठेतरी वरिष्ठांची कुठेतरी आपल्याला एक साथ भेटायला पाहिजे, तशी आजपर्यंत काय आम्हाला भेटली नाही. म्हणून आज हा आमच्यासाठी हा एक चांगला योग आहे. आता भाईनी पण एक सांगितलं का दो एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वातंत्र्य झाला, सगळ्यांना आपण दरवर्षी आहुती देतो, शाळेमध्ये जाऊन गोळ्या खातोय, सगळं करतोय. पण एक विषय आज आपल्याला एकच करायचे का दोन हजार चोवीसला आपले भाऊ कशा विधानसभेवर जातील ते सगळ्यांना प्रयत्न करायचे. आणि आमच्या परीने भाऊ तुम्हाला शब्द देतो, शंभर टक्के आम्ही तो प्रयत्न शंभर टक्के तुमच्यासाठी करू आणि दोन हजार चोवीसला तुम्हाला विधानसभेवर पाठवण्याची पूर्णपणे तयारी करू. बस दुसरं काय बोलत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अठ्ठ्याहत्तर वेळा स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला सर्वांना आज शुभेच्छा देत असताना आपल्याला माहिती आहे का आपला देश स्वतंत्र होण्यासाठी अनेक महापुरुषांनी अनेक क्रांतीवीरांनी, अनेक हुतात्म्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. सहजरित्या कुठलीही वस्तू, कुठलीही चीज आपल्याला सहज मिळत नसते. त्याच पद्धतीने आपला देश एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला आणि आपल्याला खऱ्या अर्थाने ब्रिटिशांच्या तावडीतून सोडवण्याचं काम कोणी केलं असेल तर आपण बघितलं असेल, आपल्याकडचे महापुरुष असतील, त्यामध्ये लोकमान्य टिळक असतील, महात्मा गांधी असतील, सुभाषचंद्र बोस असतील, असे अनेक महापुरुषांनी त्यामध्ये सहभाग घेतलेला होता. त्याचप्रमाणे आपल्या कर्जत तालुक्यामधील, खालापूर तालुक्यामधील हुतात्मा हिराजी पाटील असतील, हुतात्मा भाई कोतवाल असतील, हुतात्मा नाग्या कातकरी असेल, अशा अनेक हुतात्म्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलेलं आपण पाहिलेलं आहे. आपल्या तालुक्यामधल्या, आपल्या मतदारसंघामधल्या अनेक स्वतंत्र सैनिक आपल्या तालुक्यामधले, मतदारसंघामधले झालेले आहेत. आपण त्यांना सुद्धा आज त्यांना विनम्र अभिवादन करण्याची गरज आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, पंधरा ऑगस्ट आला की सव्वीस जानेवारी आली, पंधरा ऑगस्ट आली की आपल्याला सर्वांना आपला एक सर्वात मोठा सण आपण समजतो. भारत देश म्हटलं, भारत देश स्वतंत्र होण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी, ज्या ज्या स्वतंत्र सैनिकांनी आपल्या जीवाचं बलिदान केलंय, ज्यांनी ज्यांनी त्याचा सहभाग घेतलाय, त्या सर्वांना माझा विनम्र अभिवादन करतो. आणि आज खऱ्या अर्थाने एक चांगला योग म्हणायला हरकत नाही. नाना आपल्या सगळ्या बोरगाव गावातील माझ्या आज न भारतीय नवनिर्माण नवनिर्माण सेनेतील सर्व प्रमुख कार्यकर्ते आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर विश्वास ठेवून आपल्यामध्ये प्रवेश करणार आहेत. कारण आपण त्या प्रवेशासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते भरतभाई भगत, जिल्ह्याचे नेते पालकर दादा, महिलांच्या तालुक्याच्या अध्यक्षा रंजनाताई, युवकांच्या तालुक्याचे अध्यक्ष स्वप्नीलजी पालकर, ज्येष्ठ मार्गदर्शक तात्या जाधव, आदरणीय नाना अरुणदादा कराळे, अल्पसंख्याक तालुक्याचे अध्यक्ष आमचे सरपंचभाई टिवाळे, भूषणदादा पेमारे, मधुकरजी घारे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रवेश होणार आहे ते आमचे खेडेकर दादा असतील, मिलिंददादा देशमुख असतील, अर्चनदादा असतील, सर्वच बोरगाव ग्रामपंचायतीमधील प्रमुख कार्यकर्ते असतील, त्यामध्ये एकनाथ खेडेकर असेल, राजू पाटील असतील, राकेश खेडेकर असतील, यांच्या सर्वच मार्गदर्शनाखाली आज बऱ्याच दिवसापासून नाना आमचा तुमच्यावर डोळा होता आणि आज खऱ्या अर्थाने त्या गोष्टीला यश येत आहे. मी कुठं नानांनी भाषण करताना सांगितलं का आमचे पंधरा वर्ष आम्ही भारतीय नवनिर्माण सेनेमध्ये काम केलं, परंतु मी आपल्याला आज या प्रसंगी शब्द देतो आपण कुठल्याही पक्षात काम केलं असेल, परंतु आज खऱ्या अर्थाने आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आणि माझ्या विश्वासावर आपण राष्ट्रवादीत प्रवेश करतात, आपला कायम मान सन्मान राखला जाईल, आपली कायम प्रतिष्ठा कशी उंच ठेवता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न केले जातील. कारण आपण सर्वच तालुक्याचे प्रमुख पदाधिकारी आहेत, त्यामध्ये ज्ञानेश्वर खेडेकर असतील उपाध्यक्ष आहेत, संजय पाटील असतील ते विभाग विभागाध्यक्ष आहेत, संजय पाटील आहेत ते शाखा अध्यक्ष आहेत, धनंजय हा तुकाराम पाटील शाखा अध्यक्ष आहेत, धनंजय खेडेकर आहेत ते शाखा उपाध्यक्ष आहेत, गणेश पाटील आहेत सचिव आहेत, प्रशांत पाटील आहेत, भानुदास खेडेकर, अनंत पाटील, बबन खेडेकर, भाऊ पाटील, योगेश पाटील अशा सर्वच मनसे कार्यकर्त्यांनी आज आपल्यामध्ये प्रवेश करायचं निश्चित केलंय आणि त्यांचा प्रवेश आपण खऱ्या अर्थाने आज स्वीकारतोय. आपल्याला या पक्षामध्ये मान सन्मान देऊन आपली उंची वाढवण्याचं काम केलं जाईल. आपली सुद्धा पक्षाला गरज आहे, त्याच पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने पक्षासाठी काम कराल असा मी आजच्या छोट्याशा बैठकीनिमित्ताने विश्वास व्यक्त करतो. बाईंनी सांगितलं का येणारी विधानसभेची निवडणूक अगदी कमी दिवसावर येऊन ठेपलेली आहे, त्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्यांना जोमाने काम करायचं आहे. आपण बघितलं असेल तुमच्या ओलबन ग्रामपंचायतीमध्ये अनेक दिवस बोरगाव ग्रामपंचायतीमध्ये वेगवेगळे प्रवेश झाले, नंतर तुम्ही प्रवेश केला असेल, नंतर अनेक दुसऱ्या ग्रुपने प्रवेश केला असेल, आज मनसेच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी आपल्यामध्ये प्रवेश केला आहे. म्हणजे आज मला वाटते बोरगाव गावामध्ये ऐंशी टक्क्यावर आपली ताकद म्हणायला हरकत नाही, कारण आपण जेव्हा काम करत असतो, बाईंनी सांगितलं ज्या गावात जाऊ त्या गावामध्ये विकास करण्याचा आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम केलं, त्याच पद्धतीने पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला या तालुक्याचा, या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास कसा करता येईल त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही सर्वजण ताकदीने माझ्यासोबत राहाल. येणारी ही विधानसभा आहे, या विधानसभेसाठी आपण सगळेजण ताकद लावून मेहनत करून तुमची ताकद असेल, तुमची युक्ती असेल, शक्ती असेल, सर्व पणाला लावून ही निवडणूक खऱ्या अर्थाने आपल्याला लोकांसाठी आणि या मतदारसंघासाठी लढवायची आहे आणि ती जिंकायची सुद्धा आहे. यासाठी आपण सगळेजण अनेक ठिकाणाहून इकडे प्रवेश घेतोय. प्रवेश घेत असताना आज मनसेच्या नाना तुमच्या आणि तुमच्या सर्व टीमनी आमच्यावर खऱ्या अर्थाने विश्वास दाखवलाय. मी कुठल्या पक्षावर टीका करणार नाही, टीका करण्यापेक्षा आपण नाना कुठे तुमच्यावर अन्याय झाला असेल त्या अन्याय पुढच्या काळामध्ये त्या अन्यायाला आपण पूर्ण भरून काढू आणि ह्या पक्षामध्ये तुम्हाला नेहमीच मान सन्मान राहील याची मी आपल्या सर्वांच्या व्यासपीठावरच्या प्रमुख प्रतिनिधीच्या साक्षीने तुम्हाला मी शब्द देतो. कारण काम करत असताना आपण मी बघितलं असेल कारण का बोरगावमध्ये या ओलमन ग्रामपंचायतीमध्ये मागच्या आपण एक मिलिंद दादांनी एक कार्यक्रम घेतला, त्यामध्ये एक शैक्षणिक कार्यक्रम त्यांनी चांगल्या स्वरूपाचा घेतला होता. तिथल्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जाऊन आम्ही वह्या वाटण्याचं काम केलं. तिथल्या परिसरामधले तिथल्या ग्रामपंचायतीमधलं वातावरण बघितलं असेल, तिथलं वातावरण खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळालं. आपण सर्वांनीच ताकदीने असं काम करावं. पुढच्या काळामध्ये जी जी आवश्यकता तुम्हाला लागेल, संघटना बांधण्यासाठी असेल, तुम्हाला आपल्या कार्यकर्त्यांची फौज तयार करण्यासाठी असेल, आपल्याला जी आवश्यकता असेल ती योगदान तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून दिलं जाईल. बाईंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पुढच्या काळामध्ये मी प्रत्येक गावात जाईल आणि आपल्याला भेटेल असा आता कमी दिवस राहिलेत. आपण सर्वच सुधाकर घारे होण्याची गरज आहे. प्रत्येकाने सुधाकर घारे होऊन प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक बूथवर जाऊन आपल्याला आपल्या पक्षाची बाजू मांडणं गरजेचं आहे. आपल्या पक्षाचे विचार, आपल्या पक्षाचं ध्येय धोरण असेल हे सांगणं गरजेचं आहे. आपल्याला ही विधानसभा का लढवायची आहे, ह्या विधानसभेमध्ये आपल्या खऱ्या अर्थाने का लढून का जिंकायचे आहे हे आपण सर्वांना ज्ञात आहे. कारण आपल्याला आपण सर्वांनी एक आग्रह केला होता, नानांनी सुद्धा सांगितलं होतं, आपला माझा आमचा जेव्हा प्रवेश असेल तेव्हा फक्त आमची बोरगावचीच मंडळी असतील आणि तुम्ही प्रमुख चार पाच जण असेल, त्याच पद्धतीने मी आपला प्रवेश घेतोय. कारण प्रवेश घ्या, आम्ही कुठलाही प्रवेश घेतला का आम्हाला सर्व दरवाजे उघडं करायला लागतात, खिडक्या उघड्या करायला लागतात, कारण का हा हॉल आपला छोटा पडतो आपल्याला प्रत्येक प्रवेशामध्ये. पण आपला सगळ्यांचा आग्रह होता का आमच्या प्रवेशामध्ये फक्त आम्हीच असू, त्यासाठी आपण अगदी थोडक्यात हा प्रवेश घेतला. पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण एकत्र काम करू आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण आजपासून ताकदीने काम करू असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद भाऊ. यानंतर पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे. ज्यांचं नाव घेतलं जाईल त्यांनी कृपया व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. बोरगाव गावातील ओलमन ग्रामपंचायत येथील मान्य श्री प्रभाकर दादा खडेकर, त्याचप्रमाणे आमचे मित्र मिलिंद दादा देशमुख, एकनाथ दादा खडेकर, हरिश्चंद्र दादा दळवी, आमचा मित्र राजू पाटील, त्याचप्रमाणे ज्येष्ठ मार्गदर्शक नाना देशमुख आणि राकेश खडेकर यांच्या यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने हा आजचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे. मनसेमधील जसं भाऊंनी सांगितलं त्याचप्रमाणे कर्जत तालुक्यातील त्याचप्रमाणे मनसे या पक्ष संघटनेतील विविध पदाधिकारी आज या ठिकाणी आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहेत. तर त्याबद्दल मी या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो. सर्वांनी कृपया करून टाळ्यांच्या गजरात त्यांचं सर्वांचं मनोबल वाढवायचं आहे. मी प्रथम विनंती करतो मनसे पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मान्य श्री ज्ञानेश्वर दादा खेडेकर, उपाध्यक्ष कर्जत तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना विनंती करतो की आपण कृपया करून आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे.
तदनंतर मी विनंती करतो मान्य श्री संजय पाटील, विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. त्यानंतर मान्य श्री तुकाराम दादा पाटील, शाखा अध्यक्ष. मान्य श्री धनंजय खडेकर, शाखा उपाध्यक्ष. मान्य श्री गणेशजी पाटील, शाखा सचिव. मान्य श्री प्रशांत पाटील, शाखा सल्लागार. मान्य श्री भानुदास खडेकर, शाखा खजिनदार. मान्य श्री अनंत पाटील, शाखा सदस्य. मान्य श्री बबन खडेकर. मान्य श्री भाऊ पाटील. मान्य श्री योगेश पाटील. मान्य श्री जीवन होळा. त्याचप्रमाणे मान्य श्री मंगेश गोमारे, पंचायत विभाग अध्यक्ष, दहिवली. या महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षातील अतिशय तुल्यबळ आणि एक चांगली ताकद असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज आपल्या मूळ पक्षाला रामराम ठोकत माननीय सुधाकर भाऊ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्याबद्दल मी या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मनपूर्वक स्वागत करतो. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुधाकर भाऊ आगे बढ़ो, सुधाकर भाऊ आगे बढ़ो. धन्यवाद. आपण सर्वांनी ज्या इच्छा किंवा ज्या विकास कामांची ध्येय निर्धारित करून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्याचप्रमाणे सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून जो या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे, निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपला जी काही विकासात्मक धोरणे, ज्या काही विकासात्मक भूमिका आपल्या मनामध्ये असतील त्या निश्चितपणे मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केला जाईल असं या ठिकाणी मी आपणा सर्वांना आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी आपण सर्वच जण या ठिकाणी अगदी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि समोर बसलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सुधाकर भाऊ यांच्या पाठीशी नेहमीच खंबीरपणे साथ देणारे, त्यांचं म्हणणं जनतेपर्यंत पोहोचवणारे सर्वच पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आभार व्यक्त करतो आणि आजचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे असं मी सर्वांच्या अनुमतीने जाहीर करतो. धन्यवाद.